नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे वाल्मिकण्णा कराड यांच्यावरील खंडणीचा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे भीमराज आव्हाड अहिलानगर सर्व समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन जो माणूस समाजासाठी दिवस रात्र आपला वेळ देतो सर्व समाजातील लोकांसाठी काम करतो असे आमचे आदरणीय जनसेवक बीड जिल्ह्याचे लोकप्रिय वाल्मीकन्णा कराड यांच्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांची बदनामी करण्याचे षडयंत्र विरोधक करत आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मीकन्ना यांच्यावरील खोटा खंडाडीचा गुन्हा प्रकरणी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा त्यांच्यावरील हा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे अशी मागणी अहिल्यानगर येथील सर्व समाज बांधवांच्या वतीने तसेच मित्रमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदनाद्वारे केली आहे श्री भीमराज आव्हाड यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा केली श्री आव्हाड यांनी वस्तुस्थिती काय आहे हे सांगितले सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणी मारेकरांना तत्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी या प्रकरणी कोणीही राजकारण करू नये या घटनेला जातीयवादी रंग देऊ नये पोलिसांनी तपास करत असताना निरपराध व्यक्तींना वेठीस न धरता या गुन्ह्यात अडकवू नये अशी मागणी निवेदनात केली असल्याचे ते म्हणाले याबाबत वरिष्ठांना तुमच्या भावना कळो असे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी सर्वांना दिले निवेदनावर भीमराज आव्हाड संतोष ढाकडे राहुल सांगळे भरत आव्हाड पोपट सांगळे प्रताप भिंगारदिवे भास्कर पांडोळे सोमनाथ गाडे सरपंच अमोल शिंदे सरपंच प्रकाश पालवे राजूशेठ बुधवंत संजय सान बंटी गर्जे आनंद नाकाडे युवराज आव्हाड कुणाल भिंगारदिवे बजरंग ससाने शुभम शिंदे गणेश केकान तेजस नागरगोजे ओंकार चांदणे शुभम देवकुळे प्रताप बटुळे सिद्धार्थ खेडकर संतोष गर्जे गणेश बांगर किरण पाखरे अक्षय जावळे रवी पडधान आदींसह वाल्मिक्णा कराड मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी अजहर सय्याद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहिला नगर मस्तोक गावामध्ये तालुका केज जिल्हा या गावामध्ये तेथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झालेली आणि ती हत्या अशी झाली की या महाराष्ट्राला काळेमा फास ती कुणालाही सहन होणार नाही अशी ती हत्या झालेली आम्ही कलेक्टर साहेबांनी तिकडे निवेदन दिलं की जे मारेकरी आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे कारण याच्यातून ज्यांनी हत्या घडून आणली ज्यांनी केली त्यांना कठोर शासन हे ठिकाणी झालंच पाहिजे यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना ते निवेदन दिलं आणि शासनाला कळवलं आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे बीड जिल्ह्यातले लोकप्रिय असे नेते सामाजिक कार्यकर्ते वाल्मिकांना करार यांचं त्या भागामध्ये सगळ्या जाती धर्माला घेऊन कार्य चालू आहे ते रात्रंदिवस गोरगरिबांचे प्रश्न मिटवतात आणि विरोधकांना खपत नाही त्यांची लोकप्रियता इतकी वाढत चालली नाग... की विरोधक विधानसभेमध्ये आता नाग नागपूरला अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी पण सांगतात की वाल्मिकांनाकारणा आरोपी करा त्यांना अटक करा त्यांच्यावर खंडीचा गुन्हा खोटा दाखल केलाय कारण हे विरोधकांचं षडयंत्र आहे त्यांना लोकप्रियता हे त्यांची बघवा ना त्यामुळे हे खोटे गुन्हे वाल्मिकांना जे ते दाखल ते पण मागे घ्यावा अशी पण आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आणि स्वतः जे मयत संतोष देशमुख आहेत सरपंच त्यांच्या बंधूंनी परदूषित प्रसार माध्यमाला सांगितलं की ही जी हत्या झाली ही कोणत्या जातीवादातून झालेली नाही आणि कोणी याला जाती जातीवादाचं जाती वळण देऊ नये असं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे तरी पण काही लोक त्या ठिकाणी त्या बीड जिल्ह्यामध्ये वातावरण गढीळ करू पाहत आहेत आपल्या स्वार्थासाठी आपल्या राजकारणासाठी त्यामुळे आम्ही शासनाला ते पण सांगितलं की याच्यात पण आपण लक्ष घालव कारण स्वतःचा भाऊ जर सांगतोय की ही हत्या दोषातून झालेली नाही तरी पण त्या ठिकाणी काही लोक वेगळं वातावरण निर्माण करतात हे आम्ही शासनाला आमच्या शिष्टमंडळातर्फे वालिमिकांना करार मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अधिकारी सालीमठ साहेब यांना निवेदन दिलेले आणि या निवेदनाच्या प्रति आम्ही माननीय महाराष्ट्राचे मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण देणार आहे त्याचप्रमाणे धनंजय मुंडे मंत्री साहेब त्यांना देणार आहे अजून पंकजताई मुंडे यांना पण देणार आहोत या जिल्ह्याचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे त्याचप्रमाणे नगर तालुक्यातले आमदार शिवाजीराव कडले साहेब आणि नगर शहराचे कार्यसमर्थ आमदार संग्रम भाय जगताप यांना सुद्धा आम्ही हे निवेदन देऊन आमची जी मागणी आहे आमच्या ज्या भावना आहेत या शासनापर्यंत पोहोच कराव्या अशी त्यांना पण या ठिकाणी निवेदन देणार आहे सर्वांच्या वतीनं याच्यामध्ये हे आता हे आम्ही जे निवेदन दिलंय याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत म्हणजे कोणत्याही एका जातीचा माणूस नाही सर्व मराठा समाज आहे वंधारी समाज आहे जय भीम आहे मातंग समाज आहे सर्व सर्व समाजाचे लोक आहेत याच्यामुळं वाल्मिकांना करार हे जातीवाद करत नाहीत ते कोणताही त्या ठिकाणी राजकारण करत नाहीत त्यांचं फक्त एकच काम आहे की जनतेची सेवा करणं गोरगरिबांचे प्रश्न मिटवणं हेच विरोधकांना खपत नाही त्याच्यामुळे त्यांचे गुन्हे मागे घ्यावेत अशी आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय संत भगवान बाबा नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा